नमस्कार मित्रांनो, आज आपण JB academy जिनेंद्रच्या प्लॅटफॉर्मवर खूप महत्त्वाचा अशा विषयावर बोलणार आहोत. तुम्हाला असं कधी वाटलं आहे का की समोरच्याशी बोलताना आपल्याला शब्दच सुचत नाहीत किंवा नवीन लोकांशी बोलताना थोडं अवघडल्यासारखं वाटतं? जर होय असं तुमचं उत्तर असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. आज आपण शिकणार आहोत संभाषण कौशल्य, म्हणजेच कोणत्याही व्यक्तीशी आपण सहज आणि आत्मविश्वासाने कसं बोलायचं. तर चला मग सुरुवात करूया. आजचा जो टॉपिक आहे तो पॉवर ऑफ कम्युनिकेशन असं म्हटलं तरी काय हरकत नाही. याच्यामध्ये मी तुम्हाला 5 स्टेप सांगणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने समोरच्याशी आत्मविश्वासाने बोलावे आणि गुड कम्युनिकेशन काय आहे ह्याच्याविषयी नक्कीच बघू. नेमकं संभाषण म्हणजे काय? तर मित्रांनो, संभाषण म्हणजे फक्त बोलणे नव्हे, तर विचार, भावना, माहिती व्यक्त करण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. हे शब्दाद्वारे, हातवारे, लेखन किंवा डिजिटल माध्यमातूनही होऊ शकते. चला जाणून घेऊया संभाषणाचे महत्त्व. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी येते संभाषणामध्ये, ती म्हणजे माहितीची देवाणघेवाण. शाळा आणि कॉलेजमध्ये शिक्षक आणि विद्यार्थी संवाद साधतात. ऑफिसमध्ये कामगिरी सुधारण्यासाठी संभाषण आवश्यक असते, म्हणजे माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संभाषणाची आवश्यकता आहे. पुढचा मुद्दा, नातेसंबंध सुधारतो. संभाषणामुळे कितीतरी नाती तुटण्यापासून वाचलेले आहेत आणि तुटलेली जोडली गेली देखील आहेत. कुटुंब आणि मित्रांमध्ये संवाद अतिशय महत्त्वाचा असतो. गैरसमज टाळण्यासाठी स्पष्ट संभाषण आवश्यक आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यामध्ये येतो आत्मविश्वास वाढवणे किंवा वाढतो. यामध्ये चांगला वक्ता लोकांना प्रेरित करू शकतो, म्हणजे शब्दाने शब्द पेटतात, तर हे काही खोटं नाही आहे. संभाषण कौशल्यामुळे मुलाखतीमध्ये यश मिळते.
समाज आणि व्यवसायात प्रभाव वाढतो. व्यवसाय वाढवण्यासाठी चांगले संभाषण आवश्यक आहे. म्हणतात ना, जो बोलतो त्याची मातीही विकते, तर हे खरंच आहे. राजकारण, शिक्षण आणि समाजातील बदल घडण्यासाठी प्रभावी संवाद अतिशय महत्त्वाचा असतो. दुसरी टीप अशी आहे, बोलण्यापेक्षा जास्त ऐका. लोकांना आपलं म्हणणं सांगायला आवडतं, त्यामुळे समोरच्याला बोलू द्या आणि मध्येच हो का, मग पुढे काय झालं असे छोटे प्रश्न विचारा. त्यामुळे तुम्ही इंटरेस्टेड दिसता आणि संभाषण नैसर्गिक वाटते. लोकांना आपले विचार मांडण्याची संधी द्या. ऐकल्याने समोरच्या व्यक्तीला महत्त्व वाटते. संभाषण अधिक नैसर्गिक आणि खुले राहतं. छोट्या प्रश्नामुळे संवाद वाढतो. हो का, मग पुढे काय झालं असे प्रश्न विचारा. यामुळे समोरच्याला वाटते की तुम्ही त्यांच्या बोलण्यामध्ये खरंच रस घेत आहात. तिसरी टीप अशी आहे, साधे प्रश्न विचारा. साधे आणि ओपन एंडेड प्रश्न विचारा, म्हणजे ज्यांचे उत्तर हो किंवा नाही मध्ये नसतं. उदाहरणार्थ, तुम्हाला वीकेंडला काय करायला आवडतं किंवा हा सिनेमा तुम्हाला कसा वाटला, हे प्रश्न संभाषण पुढे नेण्यासाठी मदत करतात. संभाषण अधिक रंगतदार आणि सखोल होतं. तुमच्या आवडत्या प्रवासाचा अनुभव सांगा. तुमच्या आवडत्या पुस्तकाबद्दल सांगा. तुला नवीन ठिकाण एक्सप्लोअर करायचं आहे का, किंवा अशा गोष्टी बोला ज्याच्यामध्ये समोरच्याला देखील त्या विषयामध्ये रस आहे. समोरच्या व्यक्तीला व्यक्त करण्यास किंवा होण्यास संधी मिळते. लोकांना आपले अनुभव, विचार, भावना शेअर करायला आवडतं. संभाषण अधिक अर्थपूर्ण आणि नैसर्गिक होतं. चौथी टीप अशी आहे, आत्मविश्वास दाखवा.
आत्मविश्वास दाखवा, पण दिखावा करू नका. बोलताना डोळ्यात डोळे घालून बोला, पण घाबरू नका. जर तुम्हाला शब्द सुचत नसतील तर थांबून हसत हसत "अरे, मला शब्दच सुचत नाहीये" असं म्हणा. हे तुम्हाला नैसर्गिक दाखवेल. स्पष्ट आणि ठाम बोला. आवाज हलका न ठेवता ठाम आणि स्पष्ट बोला. वाक्य पूर्ण करा. संभ्रम टाळा. डोळ्यात डोळे मिळवून बोला. समोरच्या व्यक्तीकडे पाहून बोला. यामुळे विश्वासार्हता वाढते. नजरेत आत्मविश्वास असेल तर लोक तुम्हाला गांभीर्याने घेतात. बॉडी लँग्वेज महत्त्वाचे आहे. सरळ उभे राहा किंवा बसा. झोकाड्या नका घेऊ. हाताने योग्य हावभाव वापरा, पण अनावश्यक हालचाली टाळा. चुका झाल्या तरी गोंधळू नका. जर काही चूक झाली तर घाबरू नका. शांत राहा आणि पुढे बोला. प्रत्येकजण चुका करतो, पण त्या सहज हाताळणं हे आत्मविश्वासाचं लक्षण आहे. आणि शेवटची पाचवी टीप जी आहे तर सराव करा. सरावामधून तुम्हाला जास्तीत जास्त आत्मविश्वास वाढणार आहे. त्यामुळे सरावाची अत्यंत गरज आहे. शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाची टीप आहे ही, रोज एका व्यक्तीशी छोटं संभाषण करून बघा. उदाहरणार्थ, रिक्षावाल्याला आज रस्ता मोकळा आहे का असं विचारा. हळूहळू तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही कोणाशीही सहज बोलू शकाल. स्वतःशी बोलण्याचा सराव करा. आरशासमोर उभे राहून स्वतःशी बोला. रोज 2-3 मिनिट तुमच्या दिवसाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, संभाषण हे शिकता येतं, तुम्हाला फक्त सुरुवात करायची आहे. या 5 टिप्स आजपासून वापरून बघा आणि काही दिवसानंतर तुम्हाला फरक जाणवेल. ऑफिसात, कॉलेजमध्ये किंवा मित्रामध्ये तुम्ही सगळ्यात फेवरेट व्हाल. चला तर मग इथे आपण थांबणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणता घटक जास्त आवडला किंवा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की तुम्ही कमेंट करून मला सांगा. तुम्ही कोणती टीप आज वापरणार आहात तेही कळवा. अजून असे उपयुक्त व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि बोलत राहा. धन्यवाद. Thank you.